नमस्कार, मी सुगंधा सखाराम ठाकूर. माझ्या आजचा वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस एक कवी, थोर कथाकार, लेखककार तसेच समीक्षक असलेल्या कुसुमाग्रजांचा म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. मराठी भाषा मातृभाषा आहे म्हणून तिचे कौतुक करणे हे चुकीचे आहे. धरणीच्या पोटातून ज्या मायबोलीचा, ज्या मराठी भाषेचा उगम झाला आहे त्या मराठी भाषेचा आज आपणा सर्वांना कुठेतरी विसर पडत चालला आहे. ती बोलायला आपल्याला लाज वाटू लागली आहे. खरं तर ही एक शोकांतिका आहे. आपलं मराठीवरील प्रेम जर आपणच बाळगलं, तिच्याबद्दलचा आदर जर आपणच दाखवला, अभिमान आपणच दाखवला तर आपण परकीय लोकांकडून तिला सन्मान मिळेल अशी अपेक्षा करू शकतो. फक्त सत्तावीस फेब्रुवारी पुरते मराठी भाषेवर प्रेम मर्यादित न राहता ते आपण सदैव जपले पाहिजे. मराठी भाषेतील पहिले वाक्य पहिले वाक्य श्रवण बेळगोळ येथे असलेल्या एका शिलालेखावर सापडले आहे. शके नऊशे पाच मधील हे वाक्य असून श्री चामुंडराय करविले असे हे वाक्य आहे. मराठी कवी सुरेश भटांनी म्हटल्याप्रमाणे आपुल्या घरात हाल सोसते मराठी. आज मराठीची ही आज दयनीय अवस्था झाली आहे. परंतु माझ्या मते कोणतीही भाषा असेल तर ती तिच्या साहित्यावरून चांगल्या प्रकारे आपल्याला समजू शकते आणि आपल्या मराठी साहित्याला तर असा वैभवशाली असा इतिहास लाभलेला आहे. मुकुंदराज, ज्ञानेश्वर यांसारखे सर्वसामान्य कवी मराठीची वैशिष्ट्ये तिच्या सामर्थ्यासहित मांडताना दिसतात. मुकुंदराजांनी लिहिलेला विवेकसिंधू हा मराठीतील पहिला ग्रंथ आहे. भगवद्गीता सर्वसामान्यांना कळावी, त्यातील आशय सर्वसामान्यांना कळावा यासाठी ज्ञानेश्वरी वा भावार्थ दीपिका यांसारख्या लेखां यांसारख्या ग्रंथांचे मराठीमध्ये लेखन केले गेले. चक्रधर स्वामींनी लिहिलेला लीळाचरित्र हा मराठीतील पहिला पद्यचरित्र ग्रंथ आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेल्या या ग्रंथातील दृष्टांतातून आपल्याला मराठी भाषेवरील प्रेम, आदर, आपुलकी, ना सहज सौंदर्य. चक्रधर स्वामींनी लिहिलेला लीळाचरित्र हा मराठीतील पहिला पद्यचरित्र ग्रंथ आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेल्या या ग्रंथातील दृष्टांतातून आपल्याला मराठी भाषेवरील प्रेम, आदर, आपुलकी, ना सहज सौंदर्य, नादमाधुर्य, गोडवा सर्व काही स्पष्टपणे दिसून येते.
आधुनिक काळातील महात्मा फुले यांचा शेतकऱ्यांचा असूड या ग्रंथामध्ये इंग्रजांच्या काळातील नवीन बदलांचे वर्णन केले आहे. या ग्रंथामध्ये शेतकऱ्यांवर झालेले हाल, अत्याचार यांचे वर्णन परखडपणे केलेले आहे. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर, पु ल देशपांडे, चिवी जोशी, नासी फडके, ग दी माडगुळकर यांसारख्या अनेक साहित्यिकांनी साहि आपल्या मराठी साहित्यामध्ये भर घालून ती मराठी भाषा आज आपल्या मनामनापर्यंत पोहोचवली आहे. राजकीय पक्षांनी भाजलेल्या पोळ्या असोत किंवा सर्वसामान्य जनतेची मॉडर्न होण्याची पद्धती असो, या सर्वांमध्ये नुकसान फक्त मराठी भाषेचेच झाले आहे. ख आज काही पुढील काही अशा गोष्टी आहेत की त्यामुळे आज मराठी भाषेची अपमान अभिमानाने उंचावेल. पाकिस्तानमध्ये कराची शहरात असलेली एक एन जे हायस्कूल ती एक मराठी माणूस चालवतो, नारायण जगन्नाथ असे त्यांचे नाव आहे. आज तुम्ही भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, ज्या जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, तुम्हाला तिथे एक ना अनेक अशी मराठी भाषा लिहिता वाचता येणारे लोक सापडतील. जर परप्रांतातही तुम्हाला जय भवानी अशी शिवगर्जना केल्यानंतर तुम्हाला जय जय शिवराय असं उत्तर मिळत असेल ना, तर समजून जा माझ्या राजाचं राज्य सगळ्यांच्या मनामनावर आज गाजत आहे. मला मराठी भाषा प्रिय आहे, माझी मातृभाषा आहे म्हणून माझं तिच्यावरती प्रेम आहे. पण आज खरे पाहता महाराष्ट्रात मराठी भाषेला मानाचे स्थान मिळत नाहीये. माझा बहिणीचा, भावाचा, आत्याचा, मामाचा, अमक्याचा तमक्याचा मुलगा इंग्रजी शाळेत जातो म्हणून मी माझ्या मुलाला इंग्रजी शाळेत पाठवत असेल तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत. आताच्या मॉडर्न मम्मा, सॉरी हा आताच्या मॉडर्न माऊल्या नाहीत, मम्माच म्हणावं लागेल यांना, शाळेत जातो म्हणून मी माझ्या मुलाला इंग्रजी शाळेत पाठवत असेल तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत. आताच्या मॉडर्न मम्मा, सॉरी हा आताच्या मॉडर्न माऊल्या नाहीत, मम्माच म्हणावं लागेल यांना. जेव्हा या मम्मा आपल्या मुलाला ए फॉर ॲपल न शिकवता ए फॉर आम्ही मराठी असे जेव्हा शिकवतील तेव्हाच आपण म्हणू शकतो, ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची, हा आमचा आहे बाणा ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. आज जर तुम्ही दक्षिणेकडे राज्यांमध्ये गेलात तर तेथील लोक हे त्यांच्या राज्यभाषेमध्येच बोलतात, मग ते आपल्याला कळो अथवा ना कळो. आणि आपण काय करतो, जर एखाद्याला आपली मराठी भाषा समजत नसेल तर लगेच हमरेको तुमरेको चालू करतो ना. अरे पण का, कशासाठी? शिकू दे ना त्यांना पण मराठी, येऊ दे ना त्यांना पण मराठी. जर ते महाराष्ट्रात राहतात तर त्यांना मराठीही यायलाच पाहिजे. ती आप आज जर दोन मराठी माणसे एकत्र आली तर ते देखील इंग्रजीमध्ये बोलू लागतात. अरे पण का, कशासाठी? लाज वाटते का तुम्हाला मराठी बोलायची? जर आज आपण मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर केला तर आपली येणारी पुढील पिढी देखील मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करेल. जर लोकलमध्ये तुमचं कोणाशी भांडण झालं तर भांडा ना मराठीमध्ये. जर तो परप्रांतीय असेल तर पुन्हा त्याच्या बापाची हिंमत होणार नाही तुमच्याशी लढण्याची. पण नाही, आपल्याला मात्र हमरे को तुमरोकच करायचं असतं. ते परप्रांतीय आज बाहेरील देशातून आपल्या देशामध्ये राहायला आलेत, महाराष्ट्रात राहतायत, म्हणजे त्यांना मराठीही यायलाच हवी आहे. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, मानतो मराठी. धन्यवाद.